सर्वांचं पहिल्यांदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो की फार कमी वेळामध्ये निरोपावरती आम्हा कार्यकर्त्यांची भूमिका ऐकण्याच्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर धुळे शहर आणि धुळे तालुका या दोन दिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने कालपासून आम्ही ही सगळी ग्रासरूटवरची प्रोग्राम घेत आहोत. आपल्याशी संवाद साधावा, त्या प्रश्नाला वाचा फुटावी आणि लोकांमध्ये या प्रश्नाच्या संदर्भामध्ये प्रबोधन व्हावं आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आणि आपल्याही सर्वांचा परिचय व्हावा हा या पाठीमागचा उद्देश आहे. संघटनेची बांधणी करण्याचा आम्ही सर्व कार्यकर्ते प्रयत्न करत आहोत. वेगवेगळ्या प्रश्नावरती अनेक आंदोलने या धुळ्यामध्ये आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये झालेली आहेत. जवळपास साडेबारा हजार गावामध्ये एकलव्य संघटनेच्या माध्यमातून लोकांना एका विचाराच्या पातळीवरती संघटित करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने या पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये एकलव्य संघटनेच्या माध्यमातून झालेला आहे. परंतु आमच्यासमोर अनेक आव्हाने आहेत. गेल्या दोन तीन महिन्यापासून एक अभियान आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतो आहोत की आदिवासी बजेट कायदा हा लागू झाला पाहिजे. कारण सध्याच्या स्थितीला महाराष्ट्रामध्ये आदिवासी विकास विभाग हा स्वतंत्र विभाग आहे, पण ती एक पॉलिसी आहे आणि त्यामुळे आदिवासी विकास विभागाचं आदिवासींच्या विकासासाठी असणारं जे बजेट आहे ते आदिवासींच्या विकासावर खर्च होताना दिसत नाही. आपल्या माहितीसाठी सांगतो की या वर्षीचं बजेट बारा हजार कोटीच्या जवळपास आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासनं आदिवासी विकास विभाग स्वतंत्र असतानाही गाव पातळीवरती ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेला त्याचं आर्थिक संक्रमण कसं झालं, त्याचं सामाजिक संक्रमण कसं झालं, त्याचं शैक्षणिक संक्रमण कसं झालं, यावर ज्यावेळेस आम्ही निरीक्षण करतो त्यावेळेस आमच्या वाट्याला नैराश्य येते की एवढ्या हजारो कोटीचं बजेट असताना सुद्धा त्याचा आर्थिक विकास होऊ शकला नाही, पाहिजे त्याप्रमाणे समान आणि दर्जेदार त्यांना शिक्षण मिळू शकलेलं नाही.
नंतरच्या कालखंडामध्ये एक गोष्ट लक्षात आली की हे बजेट वेगवेगळ्या खात्याकडे वर्ग केलं जातं. जसं बांधकाम विभागाचं स्वतंत्र बजेट आहे, कृषी विभागाचं स्वतंत्र बजेट आहे, जलसंधारणचं स्वतंत्र बजेट आहे, समाज कल्याणचं स्वतंत्र बजेट आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं स्वतंत्र बजेट आहे. परंतु आदिवासी एरियामध्ये रस्ता जरी करायचा असला तर तो बी एन सीच्या पैशातनं करत नाही, तो आदिवासी विकास विभागाच्या पैशातनं केला जातो. कुठलेही इन्फ्रास्ट्रक्चरचं जे काम असेल ते आदिवासी विकास विभागाच्या पैशातनंच केलं जातं. इवन आदिवासीच्या एखाद्या शेतकऱ्याला जर लाभ घ्यायचा असेल तर तो कृषी विभागाकडे अप्लाय जरी केलेला असला तरी त्याचा पैसा हा आदिवासी विकास विभागाकडूनच घेतला जातो. एकूण बजेटच्या राज्याच्या आस्थापनेवरचा खर्च हा वेगळा काढलेला असतो, परंतु आदिवासी विकास विभागाच्या बजेटमधनंच आस्थापनेवरचा खर्च केला जातो. तो जवळपास तीन हजार कोटीच्या जवळपास आस्थापनेवरचा खर्च आहे. त्याच्यामुळं वैयक्तिक लाभाच्या आणि सार्वजनिक लाभाच्या योजना राबवत असताना अनेक अर्थसंकल्पीय अधिवेशनं ज्यावेळेस बघतो त्यावेळेस पन्नास साठ टक्केच्या वरती निधी लॅप्स होताना आपण बघतो किंवा तो परत वेगवेगळ्या खात्याकडे वर्ग होताना आपण बघतो. आणि म्हणून आम्हा सर्वांचं एक म्हणणं आहे की तेलंगणा राज्याने किंवा तामिळ तामिळनाडू राज्याने, आंध्र प्रदेशाने या बजेटच्या संदर्भामध्ये कायदा लागू केला. तो कायदा लागू केला तर शेवटचा एक रुपया मला शेवटच्या आदिवासी माणसापर्यंत खर्च करता येईल, कुठल्याही खात्याकडे तो निधी वर्ग केला जाणार नाही आणि तो लॅप्ससुद्धा करता येणार नाही. यावर्षी जर समजा सहा हजार कोटीच खर्च झाले तर उर्वरित सहा हजार आणि पुढच्या वर्षीचं येणारं जे बजेट आहे असे मिळून आदिवासी विकासाच्या योजना राज्य सरकारला तयार करता येतील, परंतु एकही रुपया इतर खात्याकडे वर्ग करता येणार नाही आणि तसं जर केलं तर कोर्ट ऑफ कंटेम्प्ट होईल असा तो कायदा सांगतो. आणि म्हणून त्या धर्तीवरती कायदा झाला पाहिजे जेणेकरून शेवटच्या माणसापर्यंत या योजनेचा लाभ किंवा त्या धनाचा वाटा त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. धुळे ग्रामीणमध्ये आम्ही गेल्या दोन महिन्यापूर्वी जवळपास एकशे वीस गावामध्ये ही यात्रा काढलेली होती आणि लोकांना ही भूमिका समजून सांगितली होती की वामनदादा जसं सांगतात की सांगा आम्हाला बिर्ला बाटा, टाटा कुठं आहे र, सांगा धनाचा साठाना आमचा वाटा कुठं आहे.
तर लोकांमध्ये ही जागृती होण्याची आवश्यकता आहे की आमच्या हक्काचा निधी हा वेगवेगळ्या खात्याकडे वर्ग होत असेल आणि त्याचा लाभ प्रत्यक्ष आम्हाला जर मिळणार नसेल तर मग हे आकडे फुगून जो बजेट आमच्याकडे येत आहे त्याचा लाभ कुणाला होतो याचा हिशेब विचारण्याची वेळ आता आलेली आहे, अशी लोकांमध्ये भावना निर्माण होताना आम्हासारख्या कार्यकर्त्यालाही फार आनंद होत आहे. आणि म्हणून हा कायदा लागू झाला पाहिजे या संदर्भातली जागृती आम्ही सर्वजण करत आहोत. हा आदिवासी कायदा बजेटच्या संदर्भामध्ये लागू करण्याच्या पाठीमागची जी भूमिका आहे ती भूमिका आपल्यापर्यंतही आपण आम्ही मांडावी या संदर्भानेच आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी बोलावलेली आहे. दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण सर्वजण ऐकतायत की आदिवासीमध्ये चहूबाजूनं आक्रमण होताना दिसत आहे की जो उठतो तो आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतो, जो उठतोय तो आम्हाला एस टीमध्ये समाविष्ट करण्याचे प्रयत्न करतो. त्यामुळे राज्यातलं वातावरण हे दूषित होत चाललेलं आहे. समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे. सत्तेच्या जोरावरती, संख्येच्या जोरावरती लोक असंविधानिक मागण्या करून एकामेकामध्ये जी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे तर तो एक प्रकारे गाव गाड्याच्या ह्या संस्कृतीमध्ये अशांतता पसरवण्याचं काम निश्चितपणाने होत आहे. धनगर समाजाची काही नेते ही अशांतता पसरवण्याचं काम करतायत. एका आमदारानं दावा केला की धनगड आणि धनगर एकच आहे आणि म्हणून अंमलबजावणी त्याची करण्यात यावी, सर्टिफिकेट देण्यात यावे. खरं म्हणजे ती धांगड जमाती, ती ओराव जातीचीच एक उपजात आहे आणि म्हणून त्यांचा तो दावा खोटा आहे की भौगोलिक परिस्थिती बघून त्याचे काही निकष असतात एखाद्या कॅटेगरीमध्ये टाकण्याचे, तशा पद्धतीने ती यादी निश्चित प्रत्येक राज्याची अनुसूचित जमातीची तयार झालेली आहे. आणि तसं जर असेल तर कर्नाटकची अनुसूचित जमातीची यादी जर बघितली आपण तर त्याच्यात पस्तीसाव्या क्रमांकावरती कुर्ग नावाचा जिल्हा आहे, त्या जिल्ह्यातला मराठा समाज एस टीमध्ये आहे. उद्या जरांगे पाटीलही म्हणू शकतात की तिथं जर कर्नाटकमध्ये आम्ही एस टीमध्ये आहोत तर महाराष्ट्रामध्ये आम्हाला एस टीमध्ये समाविष्ट करण्यात यावं. तर हे वेगवेगळ्या तिथल्या त्या समूहाचं कल्चर बघून, त्याची अलग संस्कृती बघून, त्याचा अलग पेहराव बघून, त्याची आर्थिक आणि सामाजिक स्थिती बघून ह्या सगळ्या कॅटेगरी निश्चित केलेल्या आहेत आणि ह्या भारतीय संविधानाच्या आधारावर झाल्या असल्या कारणाने कुणालाही घुसखोरी करता येणार नाही. परंतु इथं आदिवासींची आर्थिक सामाजिक स्थिती आपण सर्वजण जाणतात, कारण अनेक कुपोषणाच्या बातम्या आपण प्रसिद्ध केलेल्या आहेत. अनेक स्थलांतरित झालेल्या लोकांच्या संदर्भामध्ये आपणही पत्रकारितेच्या माध्यमातून भूमिका मांडलेली आहे. असं असताना आणि स्वतःला साडेतीन टक्के स्वतंत्र आरक्षण असताना सात पॉईंट दोन टक्के आरक्षणामध्ये सत्तेचाळीस जाती असताना सुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट व्हावं हा अट्टहास करणे म्हणजे हा तर असंवैधानिक आहेच, पण असा अट्टहास करणं म्हणजे गाव पातळीवरती जो दलित, आदिवासी, ओबीसी ही जी गरीब लोक आहेत, ही जी गुन्ह्यागोविंदानं ग्रामीण भागामध्ये नांदतायत त्यांच्यामध्ये झगडा लावण्याचं काम हे राजकीय पुढारी आपले स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी करतायत. आणि म्हणून या संदर्भातली सुद्धा भूमिका आरक्षणाच्या संदर्भातली स्पष्ट झाली पाहिजे. आणि म्हणून उद्या नागपूरला <clears throat> Narhari Zirwal साहेबांच्या अध्यक्षतेखाली काही आदिवासींच्या आमदाराची आणि काही सामाजिक चळवळीतल्या कार्यकर्त्यांची एक बैठक त्या ठिकाणी बोलवलेली आहे. आणि उद्या मात्र या आरक्षणाच्या संदर्भामध्ये, ह्या घुसखोरीच्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण काय रिॲक्शन दिली पाहिजे याच्या पद्धतीनं एक रणनीती ठरणार.
सरजी, एक प्रश्न असा आहे की आतापर्यंत आदिवासी विकास मंत्री हा त्याच समाजाचा असतो, तर त्यांना आपल्या समाज बांधवांच्या भावना कळल्या नाहीत का?
हे दुर्दैव आहे की <clears throat> स्वतंत्र विभाग असताना आणि त्याच समूहाचा आदिवासी विकास मंत्री असताना सुद्धा इथल्या सुशिक्षित बेरोजगारांसाठी आपल्या माहितीसाठी पुन्हा एकदा सांगतो की खोटे जातीचे दाखले मिळून जवळपास दीड ते पावणे दोन लाख लोक महत्त्वाच्या खुर्चीवर बसलेले आहेत. याचा अर्थ ओरिजिनल जे आदिवासीचे सुशिक्षित बेरोजगार आहेत ते दोन ते पावणे दोन लाख नोकऱ्या मागत फिरत आहेत. त्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला असताना त्याच्यावरती काही होताना दिसत नाही. नवीन योजना, एवढं मोठं बजेट असताना आदिवासीच्या विकासाच्या संदर्भामध्ये सुशिक्षित बेरोजगारांना उद्योग निर्माण करण्याच्या संदर्भाने काही नवीन योजना करताना दिसत नाही. मी एक साधी गोष्ट सांगितली, एखादा सुशिक्षित बेरोजगार आहे त्याला जर तुम्ही दहा लाख रुपयापर्यंत मदत केली आणि तुम्ही सांगितलं की तू काहीतरी व्यवसाय कर, अशी वर्षाला एक हजार पोरं तुम्ही व्यावसायिक बनवू शकता, फक्त त्याला दोनशे कोटी रुपये खर्च आहे एका वर्षासाठी. बारा हजार कोटीतनं तुम्ही दोनशे कोटी जरी सुशिक्षित बेरोजगारांच्या रोजगारावर जरी खर्च केले तर पाच वर्षामध्ये पाच हजार मुलं व्यावसायिक होऊ शकतात आणि पाच हजार मुलं अनेक कुटुंबांना न्याय देऊ शकतात.
परंतु सरकारमध्ये असणारे जे मंत्री आहेत त्यांना स्वतंत्रपणे निर्णय घेण्याचे किती अधिकार आहेत हे आपण बघितलं.
स्वतंत्र निर्णयाचं जाऊ द्या, त्यांनी त्यांच्याच खात्यामध्ये इतका भ्रष्टाचार केला आहे की पुढच्या वेळेस तो उघडकीला येईल म्हणून त्यांनी सत्ताधारी पार्टीत प्रवेश करून घेतला.
खरी गोष्ट आहे, हे दुर्दैव आहे की फार कमी
म्हणजे आपल्या समाज बांधवांना लुटलंय त्यांनी त्या योजनांमधला पैसा खाऊन.
हे फार आता खरं तर त्याची न्यायालयीन प्रक्रिया वगैरे चालू आहे, चौकशी चालू आहे. मला वाटतं त्या संदर्भामध्ये गायकवाड समिती नेमलेली होती. पण हे दुर्दैव आहे की फार कमी लोक असे असतात की ज्याला सत्तेमध्ये राहून आपल्या समूहाची सेवा करण्याची संधी मिळते. ती नेक पद्धतीनं जर पार पाडली असती तर निश्चितपणाने समाजाला त्याचा फायदा झाला असता.
बारा हजार.